तर मित्रांनो, आजकाल वर्क फ्रॉम होमचं जे जाळ आहे तर ते खूप वाढलं आहे. ओके, रिसेंटली मला एक असं एक्झाम्पल आलं की ज्यामध्ये वर्क फ्रॉम होमचा एक म्हणजे विक्टीम सापडला. त्यामध्ये खूप सारे विषय आहेत. ओके, तर ते मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे. तुम्ही या वर्क फ्रॉम होमच्या स्कॅमपासून कसं काय वाचू शकता, तर ते आज आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करूया. वर्क फ्रॉम होमचे वेगवेगळे टाईप्स आहेत, ज्यामध्ये स्कॅमर्स जास्त करून इन्वॉल्ड असतात. तर सगळ्यात पहिल्यांदा डेटा एंट्री म्हणा, रिझ्यूम बिल्डिंग, ओके, त्याच्यानंतर टायपिंग असेल, XYZ ते फॉर्मचं तुम्हाला टाईप करून देतात. एखादी PDF असेल तर त्याचं वर्डमध्ये तुम्हाला करून द्या म्हणतात. ओके, एक टास्क पर्टिक्युलर देतात, तर ते म्हणतात की बाबा आम्ही तुम्हाला टास्क कंप्लीट झाल्यावर तुम्हाला पेमेंट वगैरे करू. गुगलवर रिव्ह्यूज वगैरे असतील, त्यामध्ये तुम्हाला टेलिग्राम वगैरे ते ट्राय करायला सांगतील. खूप सारे म्हणजे इथं तुम्हाला एक्झाम्पल्स मी देऊ शकतो आहे. तर ते वन बाय वन आपण बघूया की एक्झॅक्टली आपण त्यांच्याशी कसं वाचून राहू शकतो. तर यातला सगळ्यात पहिला स्कॅम मी तुम्हाला सांगतो, रजिस्ट्रेशन फीज किंवा आधी पैसे दे म्हणा किंवा आधी डिपॉझिट दे वगैरे वगैरे. कुठलीच कंपनी जी जेन्युइन म्हणजे खरोखर जी वेल रजिस्टर्ड म्हणा किंवा वेल सेटल्ड जी ऑर्गनायझेशन असते ती एक्झॅक्टली कुणाकडूनच पैसे घेत नाही. ओके, आता जर तुम्हाला एखादी कंपनी रिक्वायर्ड करते आणि आपल्याला म्हणजे जर ती नोकरी देणार असेल आणि आपण त्यांच्याकडे काम करू इच्छितो, ओके, तर कधीच रजिस्ट्रेशन फी म्हणा किंवा कुठलीच डिपॉझिट फी वगैरे कुठलंच त्यांच्याकडे तसे काही सिस्टम नसते. कारण ती कंपनी जेन्युइनली असते, त्यांना गरज असते कामगारांची, ते कुठल्याच प्रकारचं पैसे वगैरे म्हणजे मागत नसते. हां, असू शकते की बाबा इंटरनल तुमचा जो काही एम्प्लॉय असेल तर तो एक अयोग्य मार्गाने तुमच्याकडून पैसे मागवू शकतो, पण HR म्हणा किंवा जे कोणी असतील तुम्हाला रेफर करणार वगैरे ते मागू शकतात. पण as per the company policy म्हणजे जी काही ती वेल सेटल्ड कंपनी असेल तर ते कधीच पैसे मागत नाही. ओके, तुम्हाला असं म्हणतात की बाबा registration fee द्या, ओके, registration fee डिपॉझिट द्या म्हणा, तर हे कुठलीच कंपनी एखादं पर्टिक्युलर करत नाही. आधी पैसे कुठलीच कंपनी मागत नाही. तर हे झालं पहिला विषय. आता दुसरा विषय तुम्हाला सांगतो. दुसरा विषय असा आहे की पर टास्क तुम्हाला पैसे देऊ, म्हणजेच काय, गुगल रिव्ह्यूज असतील, हे मी खूप वेळा पाहिलं. गुगल रिव्ह्यूजवर म्हणजे एक तुम्हाला एक फेक रिव्ह्यू, हे एक्झाम्पल आहे फेक रिव्ह्यूचं. हे तुम्हाला सांगतात की एखाद्या रेस्टॉरंटचं तुम्हाला फेक रिव्ह्यू द्यायचा, टेलिग्रामवरून ते तुम्हाला पेमेंट वगैरे करतील असा त्यांचा विषय असतो. तर पर टास्क तुम्हाला ते पैसे देतील, हे पण कम्प्लिटली फॉल्स आणि फेक विषय आहे. त्याच्यानंतर दुसरा विषय असा आहे की बाबा तुम्ही समजा एखादा टास्क कंप्लीट पण करून दिला, एक्झाम्पल तुम्ही PDFचं वर्ड डॉक्युमेंट पूर्ण ते फॉर्म जे काय असेल ते टाईप पण करून दिला, तर पूर्ण ॲज it is जरी तुमचं किती पण 100% जरी बरोबर असलं तर ते काय म्हणतील की बाबा खूप सारे रिजेक्शन म्हणा, खूप सारे एरर वगैरे आलेत, क्लायंट ॲक्सेप्ट करणार कारण ह्यामध्ये ह्या ह्या चुका आहेत, इथे स्पेलिंग मिस्टेक वगैरे झाले, असं काय ना काय तर प्रॉब्लेम काढून फक्त तुमच्याकडून registration fee म्हणा किंवा फुकटचं काम करून घेऊन ते फक्त पैसे उकळण्याचा विषय. त्यानंतरचा तिसरा विषय हा आहे की लिमिटेड सीट्स. ओके, म्हणजे काय लवकरात लवकर जागा भरतात, कोण पहिला येईल त्यालाच म्हणजे एंट्री होते. त्याच्यानंतर ते सांगतात की तुम्हाला एवढा एवढाचा कट ऑफ आहे, त्याच्यानंतर तुम्हाला म्हणजे काय ना काय तर फी आकारावी लागेल तरच तुम्हाला तिथे आत एंट्री होईल. हे कम्प्लिटली म्हणजे एजंटद्वारे काम होतं आहे. जरी झालं तरी हे प्रॉब्लेमॅटिक आहे, कारण तुम्ही तिथं एक महिना किंवा 2 महिनेसुद्धा काम करू शकता. त्याच्यानंतर तिथून पुढे नो गॅरंटी असते, कारण तुम्ही तिथे अयोग्य मार्गाने किंवा 2 नंबरच्या वेने तुम्ही तिथे आलेला असता. ओके, तशा स्कॅमसुद्धा पासूनसुद्धा तुम्ही म्हणजे सावधान असायला हवं. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे विषय असा आहे की बाबा कुठलीच कंपनी आपल्या म्हणजे जो कोणी म्हणजे कॅन्डिडेट असतो तर त्याच्यावर कधीच म्हणजे दबाव टाकत नाही की बाबा असंच एवढ्याच जागा आहेत किंवा तेवढ्याच जागा आहेत. जर एखादी म्हणजे जी रिअल कंपनी असते तर ती सांगते की बाबा हां, एवढ्या एवढ्या जागा आहेत आणि किंवा आम्ही हा कॅन्डिडेट ऑलरेडी पिकअप केला आहे, लिमिटेड सीट असा विषय नसतो. जर कोणी तसं तुम्हाला सांगत असेल तर तो नक्कीच फ्रॉड आहे. याच्याऐवजी HR, एक प्रोफेशनल HR काय सांगतो किंवा सांगते की बाबा आम्ही असं असं रिक्वायर्ड करतो, एवढ्या एवढ्या जागा आहेत. जर त्या त्यांच्या जागा फिलअप झाल्या आणि समजा जर तुम्ही अप्लाय केला असेल तर त्या क्लिअरली सांगून टाकतात की बाबा जागा पूर्ण भरलेली आहे. ओके, लिमिटेड सीट्स हा विषयच नसतो तिथे आहे. आणि जरी कोणी सांगितलं की बाबा लिमिटेड सीट्स आहे आणि त्याच्यानंतर जर तुम्हाला एंट्री घ्यायची असेल तर तुम्हाला एवढं पे करा किंवा तेवढं पे करा म्हणून सांगतात, तर ते कम्प्लिटली स्कॅम आणि फ्रॉड आहे. आधी जसं मी तुम्हाला सांगितलं की बाबा जर एखादा रिअल म्हणजे कंपनीचा एक चांगल्या कंपनीचा HR असतो तर तो तुम्हाला सांगेल की बाबा जागा फुलफिल झाल्यात, याच्यानंतर ज्यावेळी ओपनिंग निघेल त्यावेळी आपण तुम्हाला कॉन्टॅक्ट करू. ओके, फक्त इथंपर्यंतच हा विषय असतो. पण त्याच्यापुढे जर तुम्ही गेलात तर ते तुम्हाला 2 नंबरचा वे आहे. तर ही असल्या स्कॅमपासून सुद्धा तुम्हाला सावधान असायला हवं. आता तुम्हाला यावरचं सोल्युशन देतो, म्हणजे यासारख्या जॉब स्कॅमपासून तुम्ही कशा पद्धतीने सावध राहू शकता, तर याचे काही स्टेप्स तुम्हाला सांगतो. तर सगळ्यात पहिल्यांदा गुगलवर जाऊन त्या कंपनीचं नाव आणि त्याच्यापुढे स्कॅम किंवा फ्रॉड हे असं तुम्ही सर्च करू शकता. जर जास्तीत जास्त तुम्हाला त्याचे पोस्ट किंवा आर्टिकल त्या कंपनी रिलेटेड फ्रॉड किंवा स्कॅम जर असं आढळून आलं तर तुम्ही ती कंपनी कम्प्लिटली अवॉइड करू शकता. एक रेड फ्लॅग असेल ते तुमच्या करिअरमध्ये की बाबा जर तुम्ही कंपनी ती जॉईन केलात तर. ओके, हा झाला पहिला विषय. त्याच्यानंतर सेकंड आहे की mca.gov.in या वेबसाईटवर जावा. ओके, तिथं जाऊन त्या कंपनीचं नाव टाका. जर ती कंपनी तिथं खरोखर म्हणजे वेल रजिस्टर्ड असेल विथ the Indian government तर ती तिथं 100% लिस्ट असायलाच पाहिजे. ज्या की रिअल आणि लिस्टेड कंपन्या किंवा ज्या रजिस्टर्ड कंपन्या असतात तर त्या तिथं लिस्ट व्हायलाच पाहिजे. जर तुम्हाला ती पर्टिक्युलर कंपनी तिथं म्हणजे विजिबल नसेल तर ती म्हणजे कम्प्लिटली तुम्ही फ्रॉड असं समजू शकताय. त्याच्यानंतर थर्ड स्टेप असा आहे की तुम्ही त्या कंपनीचं एम्प्लॉईज म्हणा किंवा जी तुम्हाला रिक्रुटर कॉन्टॅक्ट करते तर त्यांचा जो ईमेल ID आहे, ओके, तर तो कधीच जीमेल नसावा. ओके, तर जर थर्ड पार्टी असेल तरीसुद्धा, कारण थर्ड पार्टी जरी असेल किंवा कॉन्ट्रॅक्ट बेस जरी असेल तर त्यांचं एक जी ऑर्गनायझेशन असेल तर त्यांचं डोमेन नेम असेल. फॉर एक्झाम्पल आता एक्झाम्पल जर घ्यायचं झालं तर मॅग्ना इन्फोटेक म्हणून एक कंपनी आहे. ओके, तर एखाद्या एम्प्लॉईचं ईमेल ID कसा असेल, first name dot last name at the rate magnainfotech.com किंवा .in XYZ जे काय असेल त्या कंपनीचे तिथं डोमेन नेम असावं. जर जीमेल असेल तर तुम्हाला थोडंसं तिथं कॉशियस व्हायचं आहे. ते 100% शुअरिटी देणारं म्हणजे पर्सन नव्हं, ते तुम्हाला अवॉइड करायचं आहे. त्याच्यानंतर सगळ्यात बेस्ट वे आहे ॲग्रीमेंट किंवा ऑफर लेटर किंवा आपण अपॉइंटमेंट लेटरसुद्धा म्हणू त्याला. ओके, तर ते सगळ्यात पहिल्यांदा मागा, कारण जर तुम्ही एखाद्या कंपनीत वर्क फ्रॉम होम असेल किंवा जे काही कुठलं तुम्ही जॉब करत असतील, ओके, तर सगळ्यात पहिल्यांदा एक ऑफर लेटर किंवा अपॉइंटमेंट लेटर मागा, कारण त्यावरच कंपनीचे सगळे सर्व्हिसेस म्हणा, ॲग्रीमेंट म्हणा, तुमचं काय तिथं रोल असणार आहे, तुमचं सॅलरी म्हणा, सॅलरी स्ट्रक्चर म्हणा, ते तर सगळं कम्प्लिटली मेन्शन असते. ओके, उद्या समजा जर कंपनीनं तुमच्यावर काही ना काहीतरी केस टाकली किंवा कंपनीनं तुमच्या विरोधात जर काही ना काहीतरी प्रॉब्लेम केली, ओके, तर तुमच्याकडे ते प्रूफ राहतं आहे की बाबा हां, मी अशा अशा या कंपनीत काम करतो, तर माझी ही ही सर्व्हिस ॲग्रीमेंट आहेत किंवा ही ही सॅलरी स्ट्रक्चर आहे, तर ते एक व्हॅलिड प्रूफ राहते. जर हे तुम्हाला मिळत नसेल तर त्यापासूनही तुम्हाला सावधान व्हायची गरज आहे. हे एक प्रॉब्लेमॅटिक आहे जर तुम्हाला ॲग्रीमेंट वगैरे नाही मिळालं तर. जर ती छोटी ऑर्गनायझेशन असली, जरी ती स्मॉल स्केल जरी असली तर त्यांना ऑफर लेटर देणं हे भाग आहे. तुम्ही जर कंपनी जॉईन करत असाल तर 100% इव्हन थर्ड पार्टी म्हणजे जे कॉन्ट्रॅक्ट बेसवर म्हणतो आपण, तर ते सुद्धा तुम्हाला म्हणजे व्हेरीफाय करायचं आहे की बाबा तुम्हाला ते ऑफर लेटर किंवा अपॉइंटमेंट लेटर देतील. तर या ज्या सगळ्या म्हणजे ज्या बेसिक स्टेप्स आहेत तर त्या तुम्ही व्हेरीफाय करून घेऊ शकता. आता खरोखर जे लेजिट आपण म्हणतो, जे व्हॅलिड वर्क फ्रॉम होमचा विषय कसा असतो की एखादी पर्टिक्युलर ऑर्गनायझेशन आहे, ओके, तर त्यामध्ये वेगवेगळे सेक्टर्स येतात, जसे की IT येते, कॉल सेंटर येते, ओके, त्यानंतर टेलिकॉलिंग येते, त्यानंतर कंटेंट रायटिंग येते, ओके, यासारख्या ज्या कंपन्या असतात म्हणजे किंवा या सेक्टरमधल्या ज्या कंपन्या असतात तर त्या व्हॅलिड आहेत. त्या पर्टिक्युलर तुम्हाला ऑफर लेटर देतील. जे कम्युनिकेशन असते सगळ्यात पहिल्यांदा ते फोनवर बोलतील, पण ईमेल कम्युनिकेशन is important. तुम्हाला ईमेल कम्युनिकेशन असायलाच पाहिजे. ऑन the email तुमच्याकडे सुद्धा ते व्हॅलिड प्रूफ राहते. ते बाय प्रोसेसनं जातात. सगळ्यात पहिल्यांदा तुमच्याकडनं ते डिटेल्स विचारून घेतील की बाबा तुमचं ऑक्युपेशन काय आहे म्हणा, किंवा तुम्ही कुठे काम करता, तुमचे स्किल्स वगैरे काय आहेत. त्याच्यानंतर काय होते की तो तुम्हाला एक जॉब डिस्क्रिप्शन म्हणा किंवा एखादं पर्टिक्युलर इन्व्हिटेशन लेटर पाठवतो, म्हणजे ईमेलवर लेटर पाठवतील की बाबा या यावेळी आम्ही तुमचा इंटरव्ह्यू शेड्यूल केला आहे वगैरे. ओके, त्यांचं सॅलरी जे असेल तर ते बँक ट्रान्सफर होईल. आत्ताच्या काळात बँक ट्रान्सफर सगळ्यात मोस्ट म्हणजे बेस्ट वे आहे त्यांची सॅलरी होण्याची. त्याच्यानंतरचा पुढचा विषय त्यांचं PF म्हणा किंवा TDS जे काही डिडक्ट होत आहे, तर ही सगळी जी बेसिक स्टेप्स आहेत तर ते एक व्हॅलिड आणि रजिस्टर्ड कंपनीचे म्हणजे ठळक वैशिष्ट्य आहेत. ओके, तर यानुसार म्हणजे तुम्ही ह्यासुद्धा गोष्टी व्हेरीफाय केल्या पाहिजेत. ओके, डिरेक्टली कसं ब्लाइंडली तुम्ही कुठल्याच व्यक्तीला म्हणा किंवा जो कोणी HR असतो त्याला डिरेक्टली असं पैसे देत जाऊ नका. फक्त तुम्हाला व्हेरीफाय करायचं आहे वेगवेगळ्या वेळेने की बाबा कशा पद्धतीनं तुम्ही त्या स्कॅमपासून वाचू शकताय. त्या कंपनीचं नाव म्हणा, त्या कंपनीचं लिंक्डइनवर तुम्ही रिव्ह्यू पाहू शकताय. त्यांचे एम्प्लॉईज असतील तर त्या एम्प्लॉईजशी कॉन्टॅक्ट करू शकताय, त्यांना विचारू शकताय की बाबा कंपनी कशा प्रकारची आहे, त्यामध्ये वर्क कल्चर कसं आहे, प्रोजेक्ट मॅनेजमेंट म्हणा किंवा मॅनेजर कशा पद्धतीचे आहेत, हे सगळे रिव्ह्यू बघून कंपनी लेजिट आहे की नाही ते सगळं बघून तुम्हाला त्या कंपनीमध्ये जॉईन व्हायचं आहे. फक्त एवढं सांगून की बाबा जर तुम्हाला म्हणजे अर्निंग करायचीच आहे, ओके, तर ते एक रिअल वेने करा, 2 नंबरच्या वेने जाऊ नका. सगळ्यात बेस्ट वे आहे की बाबा आपल्या मेहनतीनं आपण आपले जे अर्निंग असावं तर ते पूर्ण शेवटपर्यंत जात आहे. ओके, जर तुम्हाला हा कंप्लीट व्हिडिओ, हा एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा, ज्यांना म्हणजे ज्यांचं ऑलरेडी स्कॅम झालेलं आहे, फसवणूक झालेली आहे, किंवा ॲटलिस्ट ते तरी म्हणजे व्हेरीफाय करू शकतील की बाबा कशामध्ये काय आपण कुठे चुकलो आहे किंवा नेक्स्ट टाईम आपण काय सुधारू शकतो आहे, काय इम्प्रूव्ह करू शकतो आहे. ओके, तर आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच होतं. पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन प्रकारच्या जॉब स्कॅमबद्दल बोलूयात. ओके, तर आजच्यापुरतं एवढंच आहे. Bye bye.